हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. तर घड्याळात बघू शकताय ताईनो 6:30 वाजून 5 मिनटं झालेली आहेत आणि आदिती अनुष्का झोपलेले आहेत. 10 मिनटं घड्याळ आमचं पुढं आहे आणि माझी मात्र आंघोळ झालेली आहे. तर 6:30ला 6:15लाच माझी आंघोळ झाली आणि आता आजपासून जे काही आहे ते स्कूल सुरू झालेलं आहे. आज आहे सोमवार 10 तारीख. तर सकाळचं पूर्ण मॉर्निंग रुटीन मी तुमच्याशी शेअर करते. तर सगळ्यात पहिल्यांदा पारूसं कितीही स्वच्छ असलं खालचं आपण म्हणजे क्लीन करूनच झोपतो खरं तर, पण थोडं तरी आपलं सकाळी उठल्या उठल्या पारूस एक झाडू साधा मारून घ्यायचा. किचन ओटा मी सगळा पुसून घेते, पक्कड धुवून घेते, का तर रात्रीचं मुंगी काही पण हे असतं त्याच्यामुळे मला ती सवय आहे खालचं झाडणं, पक्कड धुणं आणि गॅस ओटा ओल्या कपड्याने. आणि लगेचच दुधाचं आहे तिथे गॅस म्हणजे गॅसवरतीच दूध असतं, का तर रतिबाचं आमचं दूध रात्री येतं ना, मग ते गॅसवर असतं म्हणून मग ते लगेचच तापायला ठेवलेलं आहे. आणि आता जे काही भाज्या सगळ्या आहेत ना त्या काढून घेते. तर रात्रीच सगळ्या भाज्या ना ताईनो चिरून वगैरे अशा टाईपमध्ये ठेवलेल्या, म्हणजे आज सकाळची संपूर्ण तयारी जी आहे ना ती सगळी मी करून ठेवलेली रात्रीच होती. तर आतापासून हे रुटीन बघा सुरू झालेलं आहे, म्हणजे रोजचं हेच असणार आहे डब्याचं वगैरे. आता सगळ्यांचे टिफिन सुरू झालेले, रुटीन तर होतंच. मिस्टरांचा डबा तर 8 वाजेपर्यंत जावाच लागायचा, पण आदिती अनुष्का घरात असल्यामुळे त्यांचं बाकी काही तर स्कूलचं म्हणा हे विसरलं का, आता स्कूल सुरू असल्या मुलं शाळेत जायच्या आधी त्यांची बॅग म्हणा सगळं शोधणं आपल्याच ह्याच्यात असतं, किंवा त्यांनी व्यवस्थित घेतलं आहे का नाही, किंवा टेबलप्रमाणे बुक्स नोटबुक असं सगळं बघावं लागतं, त्याच्यामुळे थोडा वेळ जास्त जातो. तर आता सगळ्यात पहिल्यांदा मी ना पीठ मळून घेते. तर पीठ गडबडीच्या वेळेस पीठ कधीही बघा ताईनो डायरेक्ट असं पाणी वतायचं आणि गोळा करून ठेवायचं, आणि जेव्हा आपण चपात्या करणार आहे ना तेव्हा तेल लावून ते छान मर्दून घ्यायचं. तर मी तसंच केलं, पटकन पाणी टाकलं जेवढा अंदाजे आणि असा गोळा करून ठेवला. तर आदिती अनुष्काच्या डब्याला तर मी आज भेंडी आणि चपाती देणार होते, पण एवढी पाव किलो भेंडी काय होतं ना पुरत नाही आणि अर्धा किलो केली की सरत नाही अशी ओरड होती, म्हणून मग मिस्टरांना डब्याला भेंडी नसली तरी चालती. तर म्हटलं चला वांगी होती छोटी छोटी छान आणि ताजी, मग म्हटलं वांगी करून घेऊया, म्हणून सगळी वांगी बघा चिरते. तोपर्यंत अजून दूध तापतंय. आणि काही टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी मी बऱ्याच अशा शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून ना तुम्हाला ते आता इथून पुढे शाळा सुरू झाल्या की झटपट स्वयंपाक कसा करायचा आणि डब्याला कोणकोणते असे मेनू करायचे की मोठ्यांना पण ते होतील आणि लहानांना पण होतील, अशा प्रकारे मग आजचाच व्हिडिओ तुमच्याशी तो मी शेअर करत. वांगी बघा चिरून घेतली. फोडणीला शक्यतो सकाळच्या वेळेस ना मी कांदा घालतच नाही. कांदा टोमॅटो अशा काही भाज्यांना मी घालत नाही, म्हणजे तो आमच्यात असं दिसतं ना टोमॅटो कांदा तर काढून टाकतात, आवडत नाही. त्याच्यापेक्षा मग मी जास्त टाकायच्या भरास पडत नाही. आणि वांग्याला पण मला काय असा रस्सा नको होता, अगदी सुकं वांगं म्हणतात ना, मसाले वांगं, तसं करायचं होतं. फोडीचंच ताईंनो हे वांगं आहे, पण ना मसालेदार वांगं कसं बनवायचं ते सांगते. तर तोपर्यंत ना बघा इकडे मी पातेलं पण वांग्यासाठी तापायला ठेवलेलं आहे तेल ओतून. आणि आता इकडे मुगाची डाळ आणि तुरीची डाळ थोडीशी अशी बघा धुवून घेतली, कारण वरण पण हवं. वांगं असलं की वरण भात आणि सुकी वांग्याची भाजी चपाती तो एक परफेक्ट मेनू होऊन जातो. मग चला म्हटलं थोडासा कुकरमध्ये डाळ लावून घेते, म्हणजे आमटी भाजी फोडणीला टाकेपर्यंत कुकर होईल. तर आता इकडे ना तेल चांगलंच तापलेलं होतं म्हणून मी गॅस पेटवला नाही आणि त्याच्यातच फोडणी केली, म्हणजे तेल तेवढंच तापलेलं. जिरे मोहरी आणि लसूण खोबरं टाकलेलं आहे आणि छान असं परतून घ्यायचं. थोडीशी हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर घरची जी चटणी आहे ना तेच टाकून घ्यायची. आणि अजून पण मी गॅस पेटवलेला नाही, तर बघू शकता एवढं तेल माझ्याकडून ताईंनो तापलेलं की पूर्ण फोडणी सगळी बिना गॅसची ही झाली. आणि आता त्याच मसाल्यात ना वांगं टाकून घेतलेलं आहे आणि लगेचच शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. छान सगळं अगदी बारीक गॅसवरती ना परतून घ्यायचं आहे ताईंनो. इतकं छान म्हणजे त्याला एक फोडणी वास येस तोपर्यंत ना असं परतून घ्यायचं आहे. असंही वांगं तुम्ही करून बघा, अगदी न मसाला काय घालता न काय करता अशा पद्धतीने छान वांगं होतं. चवीपुरतं घातलेलं आहे मीठ आणि पुन्हा एकदा सगळं परतून घ्यायचं आहे. परतायच्या आधी पाणी ओतायचं नाही, म्हणजे भाज्या म्हणतात ना असं चव टेस्ट भाज्यांना छान येते. तर ते छान असं परतलं आणि थोडंसं अगदी अर्धा ग्लासभरच मी ह्याच्यात ना पाणी ओतलं, कारण आता तुम्हाला पुढे मी दाखवीन मी कुकरमध्ये नंतर आता ही भाजी ठेवणार आहे आणि शिजवून घेणार आहे. तर आता इकडे भाताचा आणि वांग्याच्या भाजीचा कुकर लावून घेते. तर कसा तो बघाच आता तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि ना मीठ पण टाकलेलं आहे. आम्ही भातात मीठ रोजचं टाकतो, बिना मिठाचा भात असा नाही खाल्ला जात, त्याच्यामुळे असतं रोजचं. तर आता बघा मोठा कुकर घेतलेला आहे, त्याच्यात ना खालच्या साईडला असं ठेवत आहे मी भाताचं पातेलं. आणि जे तुम्ही वांगं बघताय ना त्यात अगदी अंगापुरतं पाणी म्हणतात ना तेवढंच घातलेलं आहे. कुकरचा डबा ताईंनो घेतलेला आहे आणि त्या कुकरच्या डब्यामध्ये जे काही डाळीला बघा पाणी जास्त झालं त्यामुळे ते सगळं बाहेर आलं. तर आता हे बघा तुम्ही वांगं अगदी तुम्ही बघू शकताय थोडंसं अगदी पाणी मी घातलेलं आहे आणि हे वांगं सगळं डब्यात ओतलेलं आहे. आणि आता हा डबा कुकरमध्ये ठेवून झाकण ठेवून कुकर लावून देणार. गडबडीच्या वेळेस मी ताईंनो अशी ट्रिक वापरते बघा, अशा पद्धतीने फोडणी देते आणि डायरेक्ट असं कुकर लावून घेते. तर आम्ही बासुमती तुकडा तांदूळ खातो, त्याच्यामुळे ते वांगं आणि भाताच्या शिट्ट्या परफेक्ट होतात, म्हणून मी डाळ वगैरे त्या कुकरमध्ये लावली नाही. तर आता बघा 7:30पर्यंत माझं एवढं सगळं झालेलं, म्हणजे दोन्ही कुकर पीठ मळून वगैरे. आणि आता आलेली आहे आदिती अनुष्काला उठवायला. उठा उठा म्हटलं, 7:30पर्यंत उठल्या.
की त्यांचं होऊन जातं. 9 वाजता त्यांची बस येते, त्याच्यामुळे आणि त्यांची काही गडबड होतच नाही अजिबात, म्हणजे वेळेत ते टाईम टेबल तसं मी सेट केलेलं आहे की वेळेत होतं. तर कुकर ताईनो असं लावण्याची एक ट्रिक तुम्हाला आता समजली पाहिजे. तर याच पद्धतीनं ना मी दोडका म्हणा किंवा अशी एखादी चिरून केलेली भाजी असेल ना, बटाटा वगैरे, तर आधी अशी फोडणीला टाकायची आणि नंतर काढून घ्यायची आणि कमी पाण्यात आणि झाकण ठेवायचं, म्हणजे त्याला पातळ ते होत नाही, पाणी बरोबर अगदी मापात होतं आणि बरोबर शिजतं. वांगं शिजायला असाही वेळ जातो. सकाळच्या गडबडीत मग अशा भाज्या करायचं म्हटलं की शक्य होत नाही ताईंनो. वांगं दोडका चिरायला त्याला वेळ जातो, सोलायला वेळ जातो, त्याच्यामुळे अशा पद्धतीने कुकरात छानपैकी शिजतं आणि आपल्याला आपला अंदाज माहीतच असतो ताईंनो की म्हणजे कुकरला आपल्या किती शिट्ट्या होत आहेत. तर वांग आणि भात पण शिजतोय, अगदी 4 शिट्ट्यात छान शिजतं. आणि इकडे डाळ पण आता शिजलेली आहे. डाळ फोडणी द्यायसाठी बघा मी आता टोमॅटो वगैरे चिरलेला आहे आणि आधी त्या अनुष्काला उठवून आले की लगेच त्या उठलेल्या आहेत आणि आधी ती गेलेली आहे ब्रश करायला. अनुष्काचं उठली की थोडीशी तिला सायकल वगैरे चालवायला लागते, बाहेर फिरायला लागतं, मग ती ब्रश करते. आता बघू शकताय मगाशी जी कणिक मळलेली होती ना, तर ती आता छान तेल लावून ना अशी पद्धतीनं मर्दून घ्यायची. त्यानं तुम्ही पण ना अशा पद्धतीनं पीठ मळून बघा, बघा चपात्या मऊसूद आणि फुगतात का नाही टम्म आणि लुसलुशीत चपात्या राहतात दिवसभर मऊ. आधी थोडंसं अगदी पाणी टाकून गोळा करून घ्यायचा आणि नंतर अशा पद्धतीने छान कणिक बघा पेढ्यासारखी अगदी मर्दून घ्यायची, पांढरी शुभ्र छान दिसते आणि मऊसूद झालेली आहे. तर आता बघा छोटा कुकर पण झाला आणि जसजसे कुकर होतात ना तसे मी बाहेर नेऊन ठेवते गॅलरीत, म्हणजे हवा सुटलेली असते, चटकन गार होतं. म्हणजे नॅचरली गार झालेलं असलं ना की त्यातलं ते शिजतं, पाणी वगैरे गेलेलं असतं. आपण शिट्टीवर करून कुकर कधीही बघा म्हणजे असा गार केला की त्यात सगळं पाणी राहतं आणि ते मॅनेजमेंट चुकतं. डाळीला जास्त बघा लागतो, म्हणजे कुकरला जास्त शिट्ट्या, आणि म्हणून मी कुकर तसा छोटा डाळीचा वेगळा लावला आणि इकडे वांगण भाताला 3 शिट्ट्या ते शिजणार होतं दोन्ही, म्हणून ते केलं. आता इकडे बघा आदिती अनुष्काचे दात घासून झालेले आहेत. नाही, अनुष्का आत्ताशी दात घासायला गेलेली आहे, तिला पण तिचंही दूध काढून ठेवलं आणि आधी तिलाही नाश्ता करायला देते. म्हणजे आत्ता हे चोकोस खाल्ले, आता दूध आणि चोकोस मी देते किंवा बोर्नविटा दूध पण असतं. दूध हे सकाळी माझं ठरलेलं असतं, स्कूलमधनं आल्यानंतर म्हणजे 5-6चं आपलं एक टायमिंग असतं ना, त्या टाईमला एकदा आणि सकाळी एकदा ह्या दोघींना मी असं दूध ग्लास भरून देत असते. अख्ख्या उन्हाळ्याच्या सुट्टीत एकदाही त्यांनी दूध पिलं नाही, पण आज पहिला दिवस स्कूलचा आहे आणि पहिलं जसं रुटीन होतं ना, सकाळी उठलं की दूध प्यायचं ब्रश करून, ते रुटीन मी त्यांचं लगेचच लावून दिलेलं आहे आणि त्यांना पण समजलं. तर आधी ती आता इकडे चोकोस आणि दूध खाते, तर असं नाही की रोजच ते खातात दूध, मात्र दूध आणि बोर्नविटा डेली त्या पितातच. आता ते एक पॅकेट आणलेलं म्हणून. तर आता इकडे बघा मोठा कुकरसुद्धा बरोबर 4 शिट्ट्या झाल्या आणि वांगं छान त्यात शिजलेलं आणि छोटा कुकर थंड झाला. तर आता डाळीला फोडणी देऊया. जिरे, मोहरी, कढीपत्ता, टोमॅटो, हिंग छान असं गरम तेलात टाकलं. थोडंसं टोमॅटो मऊ झाला की मगच दुसरं काय आहे हळद वगैरे टाकायचं. कच्चा टोमॅटो राहिला की मग ती काढून टाकतात, खात नाही. थोडासा मॅश झाला पाहिजे. आणि कोणतंही बघा पळी वगैरे मी घेताना रात्रभर अशी उघड्यावर असते, त्याच्यामुळे मी ती तिथंच बेसिंगखाली धुवून घेते. आता थोडंसं लसूण खोबरं शिल्लक राहिलेलं ताईंनो म्हणून ते टाकलं. आणि जसं की म्हटलं या कुकरमध्ये इतकी छान डाळ शिजते ना ताईंनो, अगदी भारी शिजते बघा, एकदम गिर म्हणजे पूर्ण अशी काय असं बेसन पीठ कालवल्यागत कसं एकदमच गिर तशी डाळ बघा शिजलेली. थोडीशी हळद फोडणी टाकली आणि खमंग बघा अशी फोडणी दिलेली. वरणसुद्धा एक नंबर अशा पद्धतीने होतं. वरून थोडंसं कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे. कधी तर सकाळची गडबड म्हणजे फक्त माझी ताईंनो स्वयंपाकाचीच असते, इतर काही नसतं. नाश्ता वगैरे आमच्यात नसतो, डायरेक्ट स्वयंपाक असतो. आणि मिस्टरांचं म्हणाल तर त्यांचं मागं आवरायचं चाललेलं असतं. चहा वगैरे त्यांचा तो एक सकाळचं नसतं, म्हणजे ते चहा पहिल्यापासूनच पित नाहीत आणि प्लस नाश्ताही करत नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट स्वयंपाक असंच असतं. तर आता बघा वरण झालं, बाकीचं सगळं झालं. अनुष्काचा पण ब्रश करून झाला आणि ती तुटलेला दात तुम्हाला दाखवते बरं का, तिचा कालच दात तुटलाय आणि तीही आता चोकोस आणि दूध खाऊन घेते. तोपर्यंत आता मी फटाफट इकडं चपात्या लाटून घेते. नाही म्हणलं तर 7:45चं टायमिंग झाले आणि मग 8 वाजता बरोबर मिस्टरांचा डबा भरावा लागतो आणि मग ते जातात, म्हणून 4 चपात्या आधी लाटून घेते. बाकी सगळं झालेलं आहे. आणि भेंडी करायची मागं ठेवलेली आहे बरं का. जसं की म्हणलं मिस्टरांच्या डब्याला काय एवढं भेंडी म्हणजे नसली नाही दिली तर चालतं ना. तुम्ही बघितलं वरण भात वांग वगैरे केलेलं आहे. आधी ती अनुष्का भेंडी असली की घरात एखादी अर्धी चपाती खाऊन पण जातात, मग ती पाव किलो भेंडी तेवढ्यातच हे होते. आता बघा ताईनो हा कुकरसुद्धा मोठा गार झालेला आहे आणि वांग्याची भाजी तुम्ही बघू शकताय, नाही त्याला पाणी सुटलं नाही एक्स्ट्राचं काय हे झालं, बरोबर तेवढ्या शिट्टीत भात पण व्यवस्थित झालेला आहे आणि वांग्याची भाजीसुद्धा मस्त, अगदी गीर पण ती शिजलेली नाही आणि अगदी कच्चं वांगंसुद्धा असतं ना देठात, तसलं पण आमच्यात आवडत नाही. अशा पद्धतीने भाजी बघा झालेली आहे. आणि भाजी झाली, 4 चपात्या लाटल्या, गॅस जरासा बारीक केला आणि आता पहिल्यांदा मिस्टरांचा डबा भरते. तर वरच्या डब्यात मी अशी डाळ भरलेली आहे आणि खालच्या डब्यात चपात्या. तर 4 चपात्या देते, म्हणजे अगदी छोट्या असतात बरं का ताईंनो माझ्या चपात्या, म्हणजे अगदी तुम्ही तवा पण बघा माझा छोटा आहे आणि पोळपाट पण माझा छोटा आहे, त्याच्यामुळं माझ्या चपात्या अगदीच छोट्या असतात आणि पातळ असतात. आमच्यात ती गपगीत गपगुबीत अशी जाड चपाती नाही आवडत. तर वांग्याला रस्सा आणि वांगं बघू शकताय कशा टाईपमध्ये झालेलं आहे. तर एका वाटीत असं वांगं दिलं आणि ते भाताच्या ह्याच्यात ती वाटी ठेवली, एवढी डाळ आणि एवढा डबा. तर हा फुल डबा व्यवस्थित आता झालेला आहे आणि त्यांचा डबा दिला. आणि 8चं जवळजवळ बघा म्हणजे मिस्टरांचा डबा भरला म्हटलं की काटा 8ला आलाच, असं माझं ते एक हित झालेलं आहे. आता सगळी जेवणं बघा झाकून ठेवली, म्हणजे मिस्टरांचा डबा गेला की टेन्शन नसतं. आणि आता ना उरलेल्या चपात्या पण लाटायच्या असतात आणि भेंडी आता फोडणीला टाकते, जेणेकरून आदिती अनुष्काचं सुद्धा बघा टायमिंगमध्ये टिफिन भरला जातो. तर साधी भेंडी ताईंनो कशी करायची मुलांच्या टिफिनसाठी ते सांगते. तर एकच मिरची अगदी बघा, थोडासा टोमॅटो, म्हणजे बिना पाण्याची, अगदी मी पाण्याचा हपकासुद्धा म्हणतात ना चमचाभरसुद्धा भेंडीला मी पाणी वापरत नाही. आणि भेंडी मी रात्री स्वच्छ धुवून चिरून ठेवलेली होती, त्याच्यामुळे माझी भेंडी अशी कधी म्हणतात ना गिळगिळीत शेंबडासारखी तसं नाही होत, म्हणजे ती तारबीर नाही त्याला सुटत ताईनो, व्यवस्थित असं भेंडी होते. तर इथे काय हीटर बंद पडला, बंद होता म्हणून तिला गरम पाणी नव्हतं, तर तो हीटर चालू करून दिला आणि तिला आंघोळीला पाठवलं. अगदी थोडंसं बघा इकडे टाकलेलं आहे तेल आणि तेलात एकच मिरची घेतलेली आहे. आधी टोमॅटो टाकला, मिरची पण तेलात टाकली नाही, नाहीतर भेंडी मग तिखट होते. लहान मुलं खायची म्हटलं की स्कूलला टिफिनला देताना जास्त स्पायसी भाज्या करून द्यायच्या नाहीत किंवा त्यात असं सगळंच घालायचं नाही, जेणेकरून ते मुलांना खाताना पण स्कूलमध्ये वेळ होईल आणि मग टीचर वगैरे ओरडतात. त्याच्यापेक्षा असं साधं सिंपल करायचं. अगदी थोडंसं ना टोमॅटो, एक मिरची, हळद टाकली आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि भेंडी आधी भाजून घेतली नाही. आता ह्या आहे ह्याच तेलात ना चरचरीत अशी भेंडी बघा भाजून घ्यायची आणि दिसताना पण भेंडी खूप छान दिसते, हिरवीगार पिवळी थोडी असं दिसतं. आणि जो काही टोमॅटो आहे ना त्याचं पाणी सुटतं आणि तेवढ्यावरच वाफेवरती ना मी अशा पद्धतीने भेंडी शिजवून घेते. पाणी बघा बिलकुलही वापरलेलं नाहीये. भेंडी वाफलायला ठेवली आणि आता जे काही आहे ना त्या चपात्या उरलेल्या ज्या काही चपात्या, आता मिस्टरांचा डबा वगैरे गेला, आधी ती अनुष्का काही नाश्त्याला खाऊन जातील किंवा नाही पण खात असं असतं, कधी काही फ्रूट खातात, काहीतरी दुसरंच खातात असं होतं, तरी पण मी खायला लावतेच. शक्यतो करून मी अनुष्काला तर थोडासा वरण भात चारते चमच्याने, खाऊनच जायला म्हणजे जा म्हणून तिला सांगते. तर आधी वरण भात असलं तर अनुष्का खाते ना, आधी ती एखादी चपाती रोल वगैरे करून दिली तर खाते. पण आज मनासारखं मिळालेलं ना चोकोस आणि दूध, त्याच्यामुळे आज काय त्यांनी नाश्ता केलाच नव्हता, आहे अशा गेलेल्या. माझ्या मुलांना ती एक सवय आहे, असं इतकं भरमसाठ खायचं असं तसं मी त्यांचा कोठा लहानपणापासून एक प्रमाणात खाणं, किती खाणं ते सगळा आहार असा ना मी त्यांचा ठेवलेला आहे. त्याच्यावर पण ना तुम्हाला मी एकदा व्हिडिओ करून दाखवेन की मुलांचं पोट म्हणजे त्यांची भूक लय जास्त लहान मुलांची मोठी होऊन द्यायची नाहीत. मग असं ना खाऊ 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 करतात आणि अंगी लागत नाही. व्यवस्थित पौष्टिक सगळं द्यायचं, पण मुलांना तेवढंच खाल्लं पाहिजे, तेवढंच त्यांचं पोट भरलं पाहिजे अशा पद्धतीने. सगळ्या चपात्या लाटून झाल्या आणि आदितीची पण आंघोळ झाली अनुष्काची आणि होत आहे नो. आता आदिती अनुष्का तिसरीला गेलेले आहेत आणि कालच एक कमेंट होती की त्या जुळ्या आहेत का, तर हो आदिती अनुष्का जुळ्या आहेत. आणि आता त्यांचं काहीच आवरून द्यावी लागत नाही, त्यांना त्यांना आंघोळ घालावी लागते ना, त्यांचं भांग पाडून दे किंवा त्यांना काहीच असं आवरून द्यावं लागत नाही. फक्त बॉटलसुद्धा त्या भरतात, क्लीन करते. काल बॉटल काढून ठेवल्या आणि म्हणजे धुवायच्याच लक्षात नाही, त्या खाली किचनमध्ये ठेवल्या, त्या तशाच राहिल्या. मग आज मात्र सकाळी आत्ता गरम पाणी घेतलं आणि बघा चांगल्या धुतल्या, तर वास येत नव्हता, तरी पण म्हटलं अनुष्काला बघ, अनुष्काचं आमच्या जरा काम वेगळं असतं, जरा काय तुसड आहे ती, म्हणजे तिला घाण वगैरे खपत नाही. तर बघा इकडे मी बॉटल वगैरे धुवून दिले, अनुष्काची आंघोळ झाली आणि तिने कपडे घातले. काल छान इस्त्री करून कपडे करून ठेवलेले बरं का, पण आज रात्रीच मेसेज आला की उद्या सिव्हिल ड्रेस घालून या पहिल्या दिवशी. मग दोघींनी पण आता सिव्हिल ड्रेस घातलेला आहे. दोघीसुद्धा स्वतःचा भांग पाडतात, पावडर लावतात, टिकली, तेल वगैरे सगळं लावतात. आता तशा त्या तेवढ्याही आहेत, मॅच्युअर मी म्हणत नाही पण तेवढ्या कळत्या आहेत. तर अशी मग छोटी मोठी बटन लाव, काय कर, असं क्लिप शोधून दे, करावं लागतं. पण लक्ष माझं मात्र मी ठेवते अशा पद्धतीने व्यवस्थित म्हणजे त्यांचं. तर आता इकडे बघा त्यांचे बॉटल वगैरे भरले, सगळं किचनवरचा स्वयंपाक झालेला आहे. जास्त काय टायमिंग नाही त्यांना, हे 8:15चं टायमिंग आहे. आणि ना आता दोघींचे डबे पण मी घासून ठेवलेले पण धुतले आणि आता स्वच्छ पुसून घेते. तर आधी तिला मी चपाती 2 देते डब्याला आणि अनुष्काला 1.5 देते. जसं त्यांनी घरात नाश्ता करून गेलेत ना त्या पद्धतीने. भेंडी बघू शकताय अगदी सुटसुटीत आणि हिरवीगार पण दिसते आणि स्पायसी नाही. आणि मिरची बघा, एक मिरची मी जी घातलेली होती ना ती सुद्धा मी घरातच काढून घेते. अशा पद्धतीने आपण पण लहान मुलं खात नाही, ही भाजी खात नाही, ती भाजी खात नाही म्हणून ओरडत असतो. मग जराशी आपण पण आधी काळजी घ्यायची की त्यांना तसा त्रास नको. सगळं जास्त मिक्स व्हेजिटेबल भाजी करायची म्हटलं तरी मुलं ती खात नाहीत बघा. सगळंच फ्लॉवर, बटाटा, वटाणा, कोबी असं जर एकत्र केलं, शिमला मिरची वगैरे, तर ती मुलं लहान खात नाहीत. त्यांच्या पद्धतीनं आपल्याला वाटतंय ना आपल्या मुलांनी पौष्टिक खावावं, तर थोडं त्यांच्या पद्धतीने पण करावं, असं साधं सिंपल द्यावं. स्पायसी तर लहान मुलांना अजिबात द्यायचं नाही. जेवढं तुम्ही तिखट भाज्या कराल ना आपल्या चवीच्या, तर त्या मुलांचं उगाच पोटमारा होतो. त्याच्यापेक्षा असं साधं सिंपल दिलं की टिफिन पण माघारी येत नाही आणि त्यांचं पण पोट आपलं भरतं. तर दोघींचे टिफिन भरले. आणि कालचा केक बघा, जे की स्कूलमध्ये आणि ती अनुष्का म्हटली मला नको, तर मी त्यात आंबा घातलेला आहे ना, तर अनुष्काला ती काय टेस्ट आवडलेली नाही बरं का. अनुष्का म्हणली मला नको केक, पण आधी तिला खूप जास्त तो केक आवडलेला आहे. मग तिला छोट्याशा डब्यात अगदी ब्रेक टाईम असतं ना थोडंसं, तर त्यात ती खाईल म्हणून. मग ते दोघी आता बसल्या बाहेर आणि लागलंच बघा आज ना 8:30लाच मी कपडे लावलेली. कपडे म्हणजे आंघोळीच झालेल्या लवकर, तर टाकीसुद्धा भरलेली असती सकाळी आणि पाणी भरपूर असलं की मशीनसुद्धा होऊन जाते. हातासरशी बघा तिथलंसुद्धा नीट ठेवलं, जसं की म्हणजे आता आहेच बरंच, किती जरी आवरलं तरी वॉशिंग मशीनवर पसारा पडतो. आणि बारीक सारीक असे पेले वाट्या तिथल्या तिथं बघा लावून घेतल्या आणि मशीनसुद्धा लावली. घड्यात बघू शकताय त्यांना 8:45 वाजलेत, आवरून बसलेले आहेत. शार्प 9 वाजता यांची बस येते. आता वाजलेले म्हणजे 9ला 5 मिनटं कमी होती, तोपर्यंत म्हटलं चला जावा आता तुम्ही दोघी खाली, म्हणजे एकदाचं माझं होऊन जाईल. आणि त्या दोघी खाली गेल्या आणि लगेच बस आली. बस तुम्हाला पुढे मी नक्की दाखवेन. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर त्यांना एक लाईक जरूर करा आणि पुढचा भागही पहा. तर घड्याळात बघा बरोबर बरोबर म्हणजे बरोबर 9 वाजता दारात बस आली, अगदी 9च्याच काट्याला. आधी ती अनुष्का गेल्या आता चला, तर मला मी जिना चढत पळत वर आले ना दूध, तर सगळं असंच ठेवलेलं आणि मला वाटलं खिडकी दार मागचं सगळं उघडंच आहे, पण लावलेलं होतं. चला तर हा व्हिडिओ मी इथंच एंड करते आजचा सकाळच्या रुटीनचा. आणि इथून पुढचा दुसरा पार्ट तुम्हाला उद्या लगेच येईल, तो मी आता इथून पुढचं पण सगळं शूट करते. तर चला सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय आणि गुड मॉर्निंग. आत्ताशी 9च वाजलेले आहेत.